श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे चीज व्हेज पॉप्स किंवा चीज व्हेज बॉल्स. तर हे बघा, तुम्ही काही बोलू शकता त्याला. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी तीन बटाटे उकडून घेतलेली आहेत. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी कांदा घेतलेला आहे एक बारीक कापून, थोडी कोथिंबीर घेतली बारीक कापून, एक लहान गाजर घेतलेला आहे किसून बारीक किसून घेतलेला आहे, शिमला मिरची घेतली बारीक कापून, लसूण घेतले मी चार ते पाच पाकळ्या किसून घेतलेले लसूण, आणि चिली फ्लेक्स घेतलेली आहे अर्धा टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून मिक्स हर्ब घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून काळी मिरीची पूड घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतले.
लहान आहे. तर मी इथे
एक म्हणजे एक बाऊल जाडे पोहे असतात ना, ते भिजून घेतलेले आहेत. मोझरेला चीज घेतलेला आहे, इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, मैदा घेतलेला आहे आणि ही बारीक शेव आपली मार्केटमध्ये मिळते ती घेतलेली आहे. तर आपण आपण ही बटाटे अशी कुस्करून घेऊया, फोडून घेऊया, कुस्करून घेतलेले.
सर्व आपण करायला घेऊ. बटाटे
आता आपण याच्यामध्ये व्हेज म्हणजे आपल्याला जे घालायचे आहेत ते घालायचे. आता मी इथे गाजर घातलेलं आहे, शिमला मिरची घालून घेऊ आपण, कांदा घालून घेऊ, कोथिंबीर घालूया, आपण लसूण घालूया. हा जो आपण किसून घेतला आहे तो लसूण टाकला आहे, चिली फ्लेक्स घालून घेऊ, काळी मिरीची पूड, मिक्स हर्ब्स घातले. आपण याच्यामध्ये पोहे घालू. पोह्याने काय होतं, बाइंडिंगला चांगलं होतं, म्हणजे चांगली बाइंडिंग होते. तर आता आपण हे सर्व घालून ना मिक्स करून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. सर्व असं मिक्स मी सर्व हे मिक्स करून घेतलेलं आहे.
या प्रकारे करून घेते.
आता सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यातनं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण चवीनुसार असं मीठ घालून घेऊ आणि आपल्याला याच्यातनं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. दोन टेबलस्पून आपण कॉर्नफ्लॉवर, म्हणजे बाइंडिंगला चांगलं होईल. तर आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ पुन्हा. अशा प्रकारे मी आता हे मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला वाटत असेल ना जरा असं ओलसर आहे, तर तुम्ही सरळ कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर टाका. तेवढं जर असं वाटत असेल ओलं आहे तर कॉर्नफ्लॉवर टाकत जायचं आणि असं जरा अशा प्रकारे करायचं कन्सिस्टन्सी. चला आता आपण करायला करायचे.
काय
आता हे मोझरेला चीज घेतलं. आता आपल्याला याचे असा गोळा घ्यायचा आहे, असा लिंबू एवढा किंवा लिंबूहून थोडा मोठा असा गोळा करायचा आणि याची आपल्याला अशी पारी करून घ्यायची. पारी ही बघा, असा गोळा करायचा आणि आपण मोदकाला कसं पारी करतो तसं आपण अशी पारी करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण अशी पारी करून घेतलेली. आता याच्यामध्ये आपल्याला हा मोझरेला चीज असं भरायचं आहे, असं स्टफिंग करायचे त्याचं.
भरायचं आणि असं पॅक करून घ्यायचं. असं आपण हा पॅक करायचं आणि असा असे असे गोळे करून घ्यायचे. आता अशा प्रकारे मी आता गोळे करून घेते. बघा अजून एक दाखवते. असं लिंबूसारखा असा घ्यायचा गोळा, त्याला असे पारी करून घ्यायची, अशा प्रकारे पारी करून घ्यायची. आणि याच्यामध्ये आपल्याला आता हे स्टफिंग करायचे मोझरेला चीज. आता मी हे सर्व अशा प्रकारे करून घेते आणि मग आपल्याला हे असं पॅक करायचे. आता हे मी असं पॅक करून आता अशा प्रकारे मी असे सगळे गोळे बॉल्स असे करून घेते. बघा तर मी असे सगळे गोळे करून घेते. हे बघा, तर तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही करा. असे मी बारा बॉल्स करून झालेले आहेत. आता आपण काय करायचं ते दाखवते. जी शेव घेतली ही बारीक चुरून घ्यायची, साफ अशी बारीक करून घ्यायची. तर मी बारीक करून घेते, ही साफ बारीक अशी चुरून घेतलेली आहे. आपल्याला आता एक घोळ करायचा आहे. तर आपण हा मैदा घेतला आहे, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर सेम सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं. तर आपण आता हे पाणी टाकून असा घोळ तयार करायचा याचा. पातळ पण आणि जाड पण थोडंसं मीठ घालून घेऊ आपण याच्यात आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा एक घोळ तयार करून घेऊ. तर मी असा घोळ तयार करून घेते. आपली अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. हे बघा अशा प्रकारे पातळ पण नाही आणि जाड पण नाही. तर आपले करून झाले. शे आता ही शेवला पण आपण हातानेच चुरून असं बारीक केलं आहे. तुम्ही याच्याऐवजी ब्रेड क्रम्स घेतले तरी चालेल, पण माझ्याकडे आता ही शेव होती तर मी शेव घेतली. चला आता आपण काय करायचं, असा एक बॉल घ्यायचा, तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा असा, आणि मग याच्यातून हा बॉल याच्यामध्ये आपल्याला घोळवायचा आहे. हे बघा असा घोळवायचा. आता अशा प्रकारे मी हे सर्व बॉल करून घेते. असं त्याला सर्व असं कोटिंग झालं पाहिजे. हे बघा असं कोटिंग करून घ्यायचं. आता मी हे सर्व बॉल असे कोटिंग करून घेते अशाच प्रकारे एक एक. आता मी सर्व असे करून अशा प्रकारे मी सगळे तयार करून घेतलेले आहे. आता मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण तळायला तेल तापलेलं आहे. आता आपण आपण गॅसची फ्लेम स्लो करायची. आता आपण हे आपले हे जे बॉल्स केलेले आहेत ते टाकून घेऊया. हळूच अलगद असे सोडायचे बॉल्स. तर इथे मी चार टाकते. आपण गॅसची फ्लेम वाढवलेली आहे, मीडियम टू हायवर केलेली आहे. फिरून घेऊया हळूच हळूच असं फिरून घेऊया, सर्व असं पलटून घेऊया हळूच. बघा आता आपण आता फिरून घेऊ, पुन्हा वर खाली असे करून घेऊ. मीडियम टू हायवरच फ्लेम ठेवायची आपली. बघा आपले झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. मी काढून घेते.
तेल असं निथळून घ्यायचं. तर आता आपण दुसरे पण सोडून घेऊया. आता हे बघा झालेले आहेत आपले. आता मी गॅसची फ्लेम स्लोच करायची आता टाकताना, आणि असे टाकून घेऊया. तर मी टाकून घेते. हे बघा आता आपले झालेले आहेत मस्त खरपूस. ही दुसरी बॅच झालेली आहे आपली. बघा किती सुंदर झालेले आहेत, एकदम मस्त खरपूस असे कुरकुरीत खुसखुशीत असे आपले झाले आहेत. आता काय करायचं, आपले हे जे चार बॉल आहेत ना ते मी तुम्हाला दाखवते. आपण डबल कोटिंग करून घ्यायचे. डबल कोटिंग केल्यामुळे काय होतं म्हणजे फुटायची भीती राहत नाही आपल्याला, फुटायची भीती राहत नाही. म्हणजे एकदम म्हणजे तेलात टाकल्यानंतर बिंदास आपण हे करू शकतो, फुटायची भीती राहत नाही. नाही तर असे फुटू शकतात, पण डबल कोटिंग करायची असेल तर असे पण चांगलेच होतात ते. तर आपण आता हे करून घेऊ. हे बघा आता मी हे चार बॉल टाकते तेलामध्ये आणि हे चार करून घेते. हे डबल कोटिंगचे आहेत. हे बघा, हे बघा हे पण किती सुंदर झालेले आहेत आपले. हे बघा खरपूस असे मस्त झालेले आहेत डबल कोटिंगवाले. हे दाखवले तुम्हाला चार, असे पण करू शकता आणि तसे पण करू शकता. अशा प्रकारे आपले हे बॉल्स तयार झालेले आहेत. हे अगोदरचे आणि हे नंतर डबल कोटिंगचे. तर आपण आता याच्यावर चटणी करू. झटपट खाण्यासाठी पाहिजे असेल तर आपल्याकडे मेयोनीज तर असतं प्रत्येकांच्या घरात, मेयोनीज घ्यायचं आणि मेयोनीजच्या मध्ये हे सॉस, सॉस पण प्रत्येकांच्या घरात असतो, टोमॅटो केचप, ते थोडं टाकायचं आणि मस्त आपण याची मस्तपैकी अशी चटणी म्हणजे सॉस तयार करून घ्यायचा याच्याबरोबर खायला. हे बघा झटपट तयार व्हायला एकदम मस्त खाण्यासाठी तयार, आणि मुलांना तर हे खूप आवडतं. हे बघा अशा प्रकारे तयार झालेलं आहे सॉस तयार करून घेतले आपण त्याच्यावर खायला. तर आपण आता सर्व करून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व केलेलं आहे, मस्तपैकी खाण्यासाठी तयार आहे चीज व्हेज पॉप्स किंवा चीज व्हेज बॉल्स. तर तुम्ही नक्की ट्राय करा. मुलांसाठी तर एक नंबर आहे, मुलांना तर खूप आवडतं हे. तिखट पण नाही, म्हणजे त्यांच्या लायकीचंच आहे. मोठ्यांना हवं असेल तर जरा मिरची वगैरे टाकायची, छान लागतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा किती क्रिस्पी झाले बघा, तुम्ही बघू शकता मस्त झालेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, वाव, हे बघा मस्त, वाव वाव, हे बघा मस्त, वा वा वा, छान. मुलं तर खुशच होणार, एक नंबर. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मुलांना खायला द्या.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.